किल्ल्याच्या बुरुजापलीकडे दिसणारा अथांग निळाशार समुद्र, आपल्या हक्काच्या गावच्या घरात राहण्याची मज्जा देणारा छानसा चिरेबंदी होमस्टे, अस्सल कोकणी मेजवानी आणि बरंच काही. स्वागत आहे तुमचं आमच्या गुहागर भटकंतीच्या पहिल्या भागामध्ये.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल Bhatke Konkaniमध्ये. मी आहे प्रीती आणि आज आम्ही घेऊन आलो आहोत एक नवीन ब्लॉग तुमच्यासाठी.
मी आहे विल्फ्रेड.
आज आम्ही आलो आहोत कोकणामध्ये आणि कोकणामध्ये आज गुहागरची सफर आम्ही करणार आहोत. आम्ही आज जिथे थांबणार आहोत तो एक खूप छानसा होमस्टे आहे गुहागरमध्ये, त्याचं नाव आहे सागर समीप आणि ह्याच्या अगदी जवळच बीच पण आहे. आणि इथे जर राहिलात तर जवळपासची काही लोकेशन्स आपल्याला एक्सप्लोअर करता येतील. ही सगळी माहिती आम्ही आज तुम्हाला देणार आहोत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आणि हा मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या प्रतिसादाची आम्हाला खूप गरज आहे. तर चला आता उशीर न करता फटाफट आम्ही एक्सप्लोर करूया. तर चला आमच्यासोबत.
मुंबईपासून गुहागरचे अंतर दोनशे नव्वद किलोमीटर आहे. गाडीने इथे येण्यास साधारण साडेसहा ते सात तास लागतात. ट्रेनने जर इथे यायचे असेल तर चिपळूण हे जवळचे स्टेशन आहे. चिपळूणहून गुहागर बस स्थानकासाठी एस टी मिळते. मुंबईहून जर बसने यायचे असेल तर स्लीपर बस किंवा एस टीचे देखील पर्याय आहेत. आमचा होमस्टे गुहागर बस स्थानकापासून अगदी पाच मिनिटांच्या अंतरावर होता. वाटेत रस्त्याच्या बाजूला पोफळीच्या बागा दिसत होत्या. अखेर आम्ही तिथे पोहोचलो. आत शिरताना वाटेच्या दोन्ही बाजूला जणू आमच्या स्वागतासाठी सुपारीच्या झाडांची कमान तयार झाल्यासारखी भासत होती. त्यातून आत जाताना आमची उत्सुकता वाढू लागली.
आत शिरताच आतला परिसर नारळांच्या बागेने व्यापलेला होता. डायनिंग एरियाच्या उंबरठ्यावर सुंदरशी रांगोळी काढली होती.
सो मित्रांनो, ह्या होमस्टेमध्ये चिरेबंदी कॉटेजेस आहेत आणि खूप छान असा कॉन्सेप्ट आहे. तर एक कॉटेजेस, एक जो रूम आहे तो मी तुम्हाला पूर्ण एक्सप्लोअर करून दाखवतोय. तर चला या जाऊया आतमध्ये. तर स्टार्टिंगला एक तुम्हाला अशी एक लॉंग अशी लांब लचक एकदम बाल्कनी भेटते आणि आता आत आतमध्ये आम्ही रूममध्ये एंटर करूया. तर हा असा एक छानसा रूम आहे बघा, मस्तपैकी एक मोठा किंग साईज बेड आहे, बसायला इकडे टेबल्स आहे आणि समोर तुम्हाला एक मस्तपैकी छानशी बाल्कनी भेटते ही बघा. आणि त्या साईडला आपला मस्तपैकी नार नारळाची बाग वगैरे तो वाला एरिया आहे. आणि जस्ट रूममध्ये एंट्री केल्यावर राईट हँड साईडला समोर वॉशरूम आहे. तर मित्रांनो, तुम्ही ह्या साईडचा तर व्ह्यू बघितला आणि मेन तर समोरचा व्ह्यू आहे, तर या मी तुम्हाला दाखवतो. समोर तुम्हाला मस्तपैकी एक गार्डन एरिया भेटतो आणि जस्ट समोरच्या साईडला बीच आहे. तर खूप छान असं सुंदर जागा आहे, तर नक्की इकडे व्हिजिट करा.
आम्ही आता आलोय गुहागरला, माझ्या बायकोच्या गावी, आणि तिने आम्हाला एक स्पेशल ड्रिंक दिला आहे welcome drink म्हणून. तर ते काय आणि कसं आहे ते ती नक्कीच तुम्हाला सांगेल.
अ, तर ही आहे माडाची फ्रेश फ्रेश माडी, जी आत्ता जस्ट माडावरून उतरवली आहे आणि आमच्यासाठी खास ह्या हॉटेलच्या ओनरने अवेलेबल करून दिली आहे. गुहागरची स्पेशालिटी आणि सगळ्यात गोड अशी ही ताड माडाची माडी, जी आता आम्ही एन्जॉय करतोय.
आणि हा मित्रांनो, एक नंबर भयंकर आहे. मी ह्याच्या आधी पण ट्राय केलेली आहे, पण अशी एवढी फ्रेश मला कुठेच नाही भेटली आहे. तर thanks for Snehal, खूप मजा येते. तर चला मला थोडी मजा येऊ द्या.
बाकी माझा हात इतका लागला की खाणार नाही.
गाईज, जेवण कसं आहे?
एकदम जबरदस्त आहे. मला तर आता काही विचारू नका, मला फक्त खायचं, खूप मजा येते, खूप टेस्टी आहे, खूप सुंदर. त्यांना विचारा, हे सांगतील.
सेम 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 खूप मस्त आहे. Concentrate on food only.
Veg,
Me
व्हेजमध्ये शाकाहारी बटाट्याची भाजी खूप छान आहे. बटाटे खूप व्यवस्थित उकडलेले आणि शिजलेले आहेत. चण्याची उसळ पण खूप टेस्टी आहे. It's yum.
Chicken,
even थंडीमध्ये आम्हाला आमरस मिळतोय.
मी
आंबे कुठून आले?
आंबे कुठे झाले माहिती नाही, पण आमरस खूप टेस्टी आहे.
चिकन.
मी तर कोंबडीवडी ट्राय करतोय आणि एक नंबर जबरदस्त आहे आणि ग्रेव्हीचं टेस्ट तर खूपच छान आहे आणि सोलकढी ते दिसते, जरा तुमच्या समोरच ट्राय करतो. एक नंबर, पुरा मालवणचा फील आहे. तर चला उशीर न करता फटाफट जेवून घ्या.
आम्ही तर मासे मागवलेत, पापलेट फ्राय आहे, कोळंबी फ्राय आहे, मग कोळंबी मसाला पण आहे. खूप जबरदस्त आहे. आणि हा जवळा जो बनवला ना तो पण अगदी अफलातून आहे. तर इथे या आणि या जेवणाचा आस्वाद घ्या आणि तृप्त व्हा.
आधी ते या.
नमस्कार मित्रांनो, आता माझ्यासोबत या होमस्टेचे ओनर योगेश दादा आहेत. तर मला त्यांना विचारावं असं वाटतंय की हा एवढा सुंदर होमस्टे त्यांनी उभारला आहे इथे आणि इतकं निवांत वातावरण आहे, तर ह्या ह्याची संकल्पना तुम्हाला कशी सुचली दादा?
मुळात कसं, आम्ही पूर्वीपासून इथे शेतीचा आमचा मेन रोजगार आमचा शेती असायचा. शेतीतून कसं आता शेती ही संकल्पना थोडी आता कमी होत चालली गावाला. हे इतर प्राण्यांचा, आपल्याला जंगली प्राण्यांच्या त्रासामुळे थोडंसं बॅकफूटला गेलो आपण. आणि मधल्या पिरियडमध्ये जो कोविडचा जो पिरियड आला, त्या कोविडच्या पिरियडमध्ये थोडासा दोन वर्ष माणूस बॅकफूटलाच गेला व्यवहाराच्या दृष्टीने. तर त्या उद्देशाने ही जी निसर्ग संपत्ती आहे, ही नारळ सुपारीची बाग आहे, ती म्हणजे आमच्या वडिलोपार्जित ही सर्व आहे. त्यांनी ती मेहनत करून एवढी जवळ पन्नास वर्ष त्यांचं वय आहे आता.
अरे वा.
आणि त्यातूनच असं मनात एक बरेच वर्ष चालू होतं की आपण पर्यटनदृष्ट्या काहीतरी करूया म्हणून. तर ते होतं बऱ्याच वर्षापासूनच हे होतं, पण कोविडनंतर त्याला गती मिळाली. मग ते कोविडनंतर आम्ही थोडंसं त्याला मग हे होमस्टेच्या स्वरूपात त्याला आम्ही हे निर्माण केलेलं आहे. इथे चार रूम्स आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा.
आणि
आणि किती टॅरिफ असतं तरी, म्हणजे किती कॉस्ट असते रूमची?
टॅरिफ आम्ही कसं साधारण ओव्हरऑल बघता कन्सिडर केलं तर चार रूममध्ये दोन हजार रुपये आम्ही ए सी पॅकेज देतो.
अच्छा.
सोळाशे रुपये हे नॉन ए सी असतात.
हं.
आणि एक्स्ट्रा कपल्स किंवा फॅमिली असतील तर त्यांना पर पर्सनला आम्ही टू फिफ्टी रुपये एक्स्ट्रा मॅट्रेसचे आम्ही चार्ज लावतो त्यांना.
अच्छा. आणि जेवण मग मेन्यूप्रमाणे आपण ऑर्डर करू शकतो.
जेवण, नाश्ता वगैरे फक्त आम्हाला आधी ॲडव्हान्स सांगावं लागतं जेवणाचं.
तर माझा एकच प्रश्न होता तुमच्यासाठी की एवढं सुंदर जेवण आणि मी थोडंसं किचनमध्ये बघितलं की मला वाटत होतं की गावातलीच लोकं इथे येऊन काम करतात नाही स्वयंपाक बनवतात, तर त्याच्याबद्दल थोडंसं आम्हाला एक फक्त माहिती द्या.
मेन जो किचनचा विषय आहे तो माझी मिसेस संचिता ती सांभाळते.
अच्छा.
तर तिच्या खाण्याच्या बाबतीत तिला खूप प्रशंसा मिळते म्हणजे आलेल्या लोकांकडून. ती ती मदतीला दोन चार गावातल्याच महिलांना आपण तिथे रोजगार देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं.
तर त्याही त्यांना उत्तम साथ देतात. आणि मसाले वगैरे ती स्वतःच प्रिपेअर करते घरीच. बाकी बाजारातून वगैरे आपण हे परचेस करतोच. पण ते जेवणाच्या बाबतीत तिचा मेन रोल आहे त्या बाबतीत, घरगुती जेवणाच्या बाबतीत.
खरंच म्हणजे आपण म्हणू शकतो की त्या सुगरण आहेत, कारण कारण खरंच त्यांच्या हाताला खूप चव आहे आणि आम्हाला पण जेवण फार आवडलं.
नक्कीच नक्कीच <laughs> हो.
आणि त्यातल्या त्यांचं नशीब पण चांगलं आहे.
कारण मेन आपल्याला कन्सेप्टमध्ये काय, आपल्याला main home food, Konkan products हे आम्ही जास्त हे केलं आहे की घरगुती पद्धतीने तुम्हाला इथे वागणूक मिळणार आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्ही कुठेतरी आलात, रेंटवर राहताय, तसं तुम्हाला इथे अजिबात वाटणार नाही. हे तुमचं घर आहे, तुम्ही इथे एन्जॉय करायचं आहे. फक्त एक हे म्हणून आपण त्याला जे बिलिंगचा विषय असतो ते करावंच लागतं. बाकी तुम्हाला हे तुमच्या घरासारखंच इथे फील येणार तुम्हाला. ही कन्सेप्ट मेन आहे आमची.
ठीक आहे. Thank you दादा, आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल. मी या दादांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. जर तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि बुकिंगबद्दल तुम्ही डिस्कशन करू शकता. Thank you so much.
Okay.
हॅलो मित्रांनो, आता आमचं जेवण झालंय आणि आता मी तुम्हाला दाखवते की इथे हे बघा, हा आपला होमस्टे आहे आणि इथून समोरच म्हणजे इथून बाहेर पडल्यावर सरळ डायरेक्ट ॲक्सेस आहे गुहागर बीचसाठी. हो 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 आता आम्ही बीचच्या जवळ पोहोचतोय. दुपारचे वाजले तीन, तरी पण इथे गार वारा सुटलाय. खूप छान वाटतंय, म्हणजे अजिबात असा उन्हाचा त्रास होत नाहीये.
एक्झॅक्टली, ऊन जरा पण जाणवत नाहीये डोक्याला आणि इथे झाडांची सावली पण खूप छान आहे.
मला तर इथे एक अशी एक पॉवर नॅप घ्यावं घ्यावंसं वाटतंय.
<laughs> त्याचं कारण काय माहिती आहे ना?
हा, अंगावर आलेलं जेवण. अजून काय?
येस. तर हा बघा नजारा.
हो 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 हा असा सुंदरसा व्हाईट सँड बीच आहे आणि निळशार पाणी आणि त्यात फेसाळ सफेद लाटा येत आहेत.
आणि
खरंच आंघोळ करायला पण खूप मजा येईल यामध्ये.
तर हा बघा एकदम सुंदर असा नजारा आहे आणि पूर्ण बीच खाली आहे, शांती आहे मनसोक्त. आणि या रिसॉर्टच्या समोरच्या ॲक्सेसने जर तुम्ही आलात इकडे तर एकदम प्रायव्हेट बीचचा फील येतो. आणि थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला, पाणी एकदम बघा निळं क्षार आहे बघा.
चल ना पुढे जाऊया, पुढे जाऊन बघूया.
येस.
हा समुद्र किनारा खरंच खूप सुंदर आहे आणि मला असं वाटतं हा सगळ्यात ना लांब लचक किनारपट्टी हीच आहे. सहा किलोमीटरचा हा किनारा आहे आणि बघा कुठेही म्हणजे सध्या अजूनपर्यंत तरी इथे हा बीच अगदी स्वच्छ ठेवला आहे, कुठेच कचरा दिसत नाहीये. तर पर्यटकांना हीच विनंती आहे की ह्याचं सौंदर्य असंच राहू द्या आणि शक्यतो जिथे जाल तिथे प्लीज कचरा करू नका आणि निसर्गाचा आनंद घ्या. चला आमच्यासोबत.
अशा सुंदर निसर्गाच्या सान्निध्यात जर आपल्या कुटुंबासोबत काही निवांत क्षण अनुभवायला मिळाले तर आणि काय हवे आयुष्यात.
दुपारी समुद्रावर मनसोक्त मजा करून निघालो आसपासची भटकंती करण्यासाठी.
हॅलो मित्रांनो, आता आपण ज्या होमस्टेला थांबलो आहोत ना तिथून चौदा किलोमीटरच्या अंतरावर तीन स्पॉट्स आहेत. एक टाळकेश्वर मंदिर आहे, हे माझ्या मागे तुम्हाला दिसतंय. तिथून जवळच एक लाईट हाऊस आहे आणि गोपाळगड किल्ला आहे, तर तो बघायला आपण इथे आलेलो आहोत. आता मी सध्या चालली आहे टाळकेश्वर मंदिर, तुम्हाला मी दाखवते त्याचा आवार कसा आहे आणि आपण लाईट हाऊसवर जाणार आहोत. चला तर माझ्यासोबत.
सो प्रीती, जे आपण बोलतो हेच मंदिर आहे का ते?
हा, हे आहे टाळकेश्वर मंदिर. आता बंद झालं, आपण थोडं उशिरा पोहोचलोय सध्या, त्यामुळे बंद आहे ते. ठीक आहे, लाईट हाऊस बंद व्हायच्या आधी ॲटलिस्ट आपण तिथे जाऊया, आपल्याला बघता येईल.
येस, आणि त्या काकाने आपलं थोडं गाईड केलं, त्यामुळे आपण इथे वेळेवरती पोहोचलो आहे.
हा, आम्ही आधी किल्ल्यावर जाणार होतो आणि मग इथे येणार होतो, पण वाटेत आम्हाला एक आजोबा भेटले आणि ते म्हणाले की हे पाच वाजता बंद होणार आहे, त्यामुळे आधी आम्ही इकडे आलोय आणि याच्यानंतर आपण किल्ला बघायला जाणार आहोत.
येस, तर चला जाऊ. हा सुंदर असा परिसर आहे आतमध्ये, हे बघा.
छान वारा आहे रे इथे.
तर हे आहे लाईट हाऊस. आज वीकेंड असल्यामुळे खूप सारी गर्दी आहे.
तुम्ही कोणावर आहे?
आम्ही सोबत. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे आतमध्ये लाईट हाऊसच्या, पूर्ण मंडळी.
आणि ऑलरेडी गर्दी खूप आहे, बघा गर्दी. सो मित्रांनो, हे असं आहे लाईट हाऊस. आता खूप सारी गर्दी होती, त्यामुळे मला बोलायला एवढं भेटलं नाही, कारण विकेंड असल्यामुळे खूप लोकांची गर्दी झालेली. आणि बघा इकडे आमची मंडळी आणि हा पूर्ण सुंदर असा नजारा, एकदम छान असा नजारा आहे. आणि थोडीशी हवा असल्यामुळे जरा माझा आवाज थोडासा ब्रेक होऊ शकतो, तर थोडा ऍडजस्ट करून घ्या. अप्रतिम असा नजारा आहे. सो मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल तर किती गर्दी होती लाईट हाऊसवरती. तर कसं बसं आम्ही शूट केलं आणि मी तुम्हाला सांगितलं आहे पण की नजारा खूप भारी होता. प्रीती तुम्हाला सांगेलच तिचा एक्सपिरियन्स काय होता लाईट हाऊस बघून.
हा, थोडंसं इथे वर येताना ॲडव्हेंचरस रस्ता होता, कारण रस्ता खूप निमुळता होता आणि काम पण चालू होतं एका कडेने. पण खरं वर आल्यावर असं वाटलं की वसूल होतं येणं इथे, वर्थ होतं म्हणून. खरं खूप छान आहे. जर तुम्ही आलात या जागी तर इथे नक्की भेट द्या. आता आपण जाऊया, आता आपण गोपाळगड बघायला चाललो.
तर आता आम्ही कुठे चाललोय? ओके, तर आता आम्ही चाललोय गोपालगडला आणि शक्यतो इथे हवा पण खूप आहे, तर आम्ही ट्राय करू ड्रोन उडवायचा आणि तुम्हाला ड्रोन शॉट थोडे देऊ, तर एन्जॉय करा.
हम्म.
बघूया लक काय बोलतं आपलं ते. तर चला भेटूया डायरेक्ट आमच्या स्पॉटवरती.
चला पटापट, आम्हाला सनसेट व्हायच्या आधी तिथे पोचायचंय, तर आम्ही प्रयत्न करतो.
येस,
चला तुम्ही आमच्यासोबत.
चला तर भेटतो आता डायरेक्ट गोपालगडच्या लोकेशनवरती.
गोपाळगड हा किल्ला दाभोळ बंदरावर लक्ष ठेवण्यासाठी बांधला गेला होता. हा किल्ला टेकडीवर असून याचा काही भाग अरबी समुद्राला लागून आहे. या किल्ल्याचा अर्धा भाग टेकडीवर आणि अर्धा भाग समुद्रकिनारी आहे. किल्ल्याची भक्कम तटबंदी आणि परिसरातील निसर्ग सौंदर्य खरंच मन मोहून टाकते.
हॅलो मित्रांनो, तर अशी होती आमची आजची दिवसभराची भटकंती आणि उद्या आम्ही आणखी लोकेशन्स फिरणार आहोत गुहागरमधले, त्याचा आम्ही एक वे-, वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. तर, तर या व्हिडिओनंतर तो देखील लवकरच चॅनलवर येईल आपल्या. आणि या जागेबद्दल जर सांगायचं झालं, जिथे आम्ही राहिलो आहोत सागर समीप होमस्टे, तो अतिशय सुंदर आहे. म्हणजे एकदम पीसफुल, जर तुम्हाला निवांत वीकेंड सुट्टी घालवायची असेल तर हे एकदम उत्तम लोकेशन आहे. बीच अगदी जवळच आहे, म्हणजे डायरेक्ट त्यांच्या प्रॉपर्टीमधूनच बीचला जायला वाट आहे आणि जेवण पण अतिशय सुंदर आहे. त्यांची सर्व्हिस पण खूप छान आहे. म्हणजे ते आपल्याला अगदी होमस्टे म्हणजे आपल्या घरात असल्यासारखा आपल्याला आभास होतो. असं वाटत नाही की आपण कुठेतरी कमर्शियलाइज प्रॉपर्टीवर गेलो आहोत आणि तशा प्रकारच्या सर्व्हिसेस नाही आहेत. अगदी ते आपल्याला होमली फील करवतात. त्यामुळे मला तर खरंच खूप आवडली आहे ही जागा. तर ही जागा आपल्या अगदी बजेटमध्ये पण आहे, म्हणजे फार जास्त एक्सपेन्सिव्ह पण नाही आहे आणि एवढा कमी बजेटमध्ये इतका छान स्टे आपल्याला अनुभवायला मिळतो. तर गुहागर जर तुमच्या लिस्टमध्ये असेल तर या जागेला नक्की भेट द्या.
आणि हा मित्रांनो, तुम्हाला जर हा पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता आमच्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत फिरत राहा आणि मजा करा, कारण भटकंती तर खरी मजा आहे.
भटकंतीतच तर खरी मजा आहे. बाय.
बाय.